नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आहे 2 ऑगस्ट 2025, वार आहे शनिवार. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकलूज, आवक आलेली 215 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली 2791 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली 240 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 12,353 क्विंटलची, किमान दर भेटले 900 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव, जात आहे चिंचवड, आवक आलेली 52 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1510 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, जात आहे चिंचवड, आवक आलेली 5185 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1750 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 13,068 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2150 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली, जात आहे लोकल, आवक आलेली 2462 क्विंटलची, किमान दर भेटले 450 रुपये, कमाल दर भेटले 1750 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली 9528 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती येवला, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 6000 क्विंटलची, किमान दर भेटले 408 रुपये, कमाल दर भेटले 1342 रुपये आणि सर्वात दर भेटले 1051 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नाशिक, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 2422 क्विंटलची, किमान दर भेटले 230 रुपये, कमाल दर भेटले 1351 रुपये आणि सर्वात दर भेटले 725 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 16,664 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1310 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 14,000 क्विंटलची, किमान दर भेटले 350 रुपये, कमाल दर भेटले 1376 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कळवण, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 10,200 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 18,000 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1863 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.